नमस्कार, मी संध्या, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. ही फोल्डेड बाजू आहे, माझ्या दिशेने आहे ती. तर इथे मी अर्धा इंचचं अंतर घेऊन इथे लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण याची मापे पाहून घेऊया. इथे पूर्ण उंची आहे 14, त्यामध्ये मी 1 इंच प्लस केलेला आहे. त्यानंतर शोल्डर बघा, या लाईनच्या पुढे आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचा आहे. इथे शोल्डर आहे 5.75 इंच आणि मुंडा इथे मी घेतलेला आहे 6.25 इंच. हे पहा, आता छातीचं माप बघूया. तर छाती आहे 40 इंच, तर चौथा भाग होतो 10 इंच आणि पुढे 2 इंच मार्जिन. तसंच कमरेला देखील मी छातीनुसारच माप टाकून घेतलेला आहे 10 इंच आणि पुढे 3 इंच मार्जिन. त्यानंतर बघा, इथे 1.5 इंच अंतर घेऊन मागच्या मुंड्याचा मी ते आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जी गळ्याची डिझाईन करायची आहे त्यासाठी आपल्याला खालून वरती 4 इंच अंतर घेऊन मार्किंग करून घ्यायचे आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच अंतर अजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गळ्याची उंची चेक करून घेऊ. तिथे 9.5 इंच गळ्याची उंची येत आहे. तुम्हाला जर गळा अजून डीप हवा असेल तर तुम्ही ते वाढवून घेऊ शकता. त्यानंतर वरच्या बाजूने 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने 3 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. आणि हा गळ्याचा जो बॉक्स आहे तो इथे तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, तर इथे आपण गळ्याचा हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कमरेकडून ही जी आपण अर्धा इंच मार्जिन लाईन सोडली आहे त्या पुढे 5 इंच अंतर घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे जे 1.5 इंच अंतर घेतलं आहे तर तिथे आपल्याला या पॉईंटपासून गळ्याची जी उंची आहे तिथून 0.25 इंच खाली आणि या लाईनपासून 0.25 इंच वर असे आपण मार्किंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी गळ्याला आकार देऊन घेते. इथे मी थोडासा पानासारखा आकार देऊन घेणार आहे. त्यानंतर बघा, ही जी लाईन आहे त्याच्या पुढे मी एक लाईन इतकं अंतर घेऊन त्या गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे या पद्धतीने. आता इथे बघा, जे 0.25 इंच आपण अंतर वाढवून घेतलेलं आहे तर तिथून आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, गळ्याचा देखील आकार आपण इथे 0.25 इंच खाली वाढवून घेणार आहोत. इथे आपण मार्किंग करून घेतली होती तिथे. आता इथे दिलेल्या आकारानुसार आपल्याला गळा कटिंग करून घ्यायचा आहे.
तर आता आपण अस्तर ओपन करून गळ्याचा आकार चेक करून घ्यायचा आहे. ते पहा, या पद्धतीने गळ्याला व्यवस्थित आकार आपण दिलेला आहे. तेथे मी ब्लाऊज पीस देखील कटिंग करून घेतलेला आहे. त्यावर आपल्याला अस्तर ठेवून अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे. त्यावर अस्तर ठेवून एक्स्ट्रा मार्जिन ठेवून मी हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे व्यवस्थित सेंटरला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सेंटरला आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपण दोन पार्ट सेपरेट आपण स्टिच करणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे एक पार्ट आधी स्टिच करून घेऊया, नंतर दुसरा पार्ट. तिथे ब्लाऊज पीसची सरळ बाजू आपल्या दिशेने ठेवून घ्यायची आहे आणि अस्तरला देखील आपण सेंटरला इथे कटिंग करून घेणार आहोत. ती ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे, त्यावर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. अस्तर ठेवल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूने गळा रुंदी देखील चेक करून घ्यायची आहे. वरच्या बाजूने आपण गळा रुंदी 2.25 इंच घेतली होती आणि अर्धा इंच आपण मार्जिनसाठी सोडलं होतं, तर ते आपल्याला इथे ॲड करून 2.75 वरती मार्किंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे अस्तर सरकू नये यासाठी आपण इथे टाचणा लावून घेऊया. त्यानंतर मग इथून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथे शिलाई करताना एकसारखीच मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, इथे जे सेंटर आहे तिथे आपल्याला चॉकने मार्किंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने आता या मार्किंगवरून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट देखील तयार करून घेणार आहोत. त्यानंतर इथे टाचण्या करून घ्यायच्या आहेत आणि गळ्याकडील आणि कमरेकडील जे हे मधलं ब्लाऊज पीस आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याकडून आणि कमरेकडून या पद्धतीने छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत.
हे पहा, त्यानंतर इथे सेंटरला देखील आपल्याला कट द्यायचा आहे. इथे व्यवस्थित कट दिल्यानंतरच आपला गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित येणार आहे. आता आपण हे अस्तर आता साईडला फिरवून घेऊया. अस्तर फिरवल्यानंतर आपल्याला हा जो सेंटर आहे तो व्यवस्थित कॉर्नर आपल्याला बाहेरच्या दिशेने काढून घ्यायचा आहे. तिथे मी हा कॉर्नर या प्लास्टिकच्या सुईच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे इस्त्रीने प्रेस करून घ्यायचा आहे. त्याआधी आपण दुसरा पार्ट देखील तयार करून घेऊ. दोन्ही पार्ट इथे मी इस्त्रीने प्रेस करून नंतरच मग वरून शिलाई मारून घ्यायची आहे. इथे आपण दुसरा पार्ट देखील तयार करून घेऊया. बघा, अस्तरची सर्व बाजू आपल्या दिशेने ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरती आपण अस्तर ठेवून घेणार आहोत. तिथे व्यवस्थित टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, पण त्याआधी आपण इथे देखील गळारुंदी चेक करून घेणार आहोत. तर 2.75 इंच गळारुंदी घेऊन मार्किंग करून घ्यायची आहे आणि हे अस्तर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. इथे मी टाचण्या लावून घेते आणि मग शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण शिलाई करून घेणार आहोत. शिलाई करताना आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे, असं सरकणार नाही, त्यामुळे हलका हाताने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथे देखील आपल्याला सेंटरला या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे जे एक्स्ट्रा गळ्याकडील आणि कमरेकडील फॅब्रिक आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे देखील आपण छोटे छोटे कट देऊन घेऊ आणि हे अस्तर आत साईडला फिरवून घेणार आहोत. कट देताना शिलाई कटिंग होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तिथे मी टाचण्या काढून घेते आणि हे अस्तर आतल्या साईडला फिरवून घ्यायचं आहे. देखील व्यवस्थित सेंटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पार्ट मी इथे प्रेस करून घेते इस्त्रीने. त्यानंतरच आपण इथे साईडने शिलाई देऊन घेणार आहोत. तर आता आपल्याला इथे कडेने शिलाई करून घ्यायची आहे. तिथे कडेने शिलाई करताना 1-2 लाईन इतकं अंतर आपल्याला इथे सोडून द्यायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करताना वरच्या बाजूने अस्तर बाहेरच्या साईडला दिसणार नाही या पद्धतीने ते अस्तर आपल्या हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि मग शिलाई करून घ्यायची आहे.
आता इथे कडेने आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण साईडने हे अस्तर जोडून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट देखील इथे तयार करून घ्यायचा आहे. आता शिलाई करून झालेले आहे. अस्तर जोडून घेतल्यानंतर आपल्याला हे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तिथे दोन्ही पार्टने मी अस्तर जोडून घेतलेला आहे. आता यावर आपण लेस लावून घेणार आहोत. तिथे मी ही ब्रॉड लेस घेतलेली आहे. तर आता आपण ही गळ्याच्या आकारानुसार लावून घेणार आहोत. लेस लावताना एकदम कडेने लावायची नाही आहे, एक दोन लाईन का अंतर राहील या पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. इथे तुम्ही अशी मोठी लेस न लावता दोन बारीक लेस देखील लावू शकता. आता इथे सेंटरला व्यवस्थित ही लेस फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे आपण एका बाजूने शिलाई करून घेतलेली आहे. आता या लेसच्या दुसऱ्या साईडने देखील आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे ही लेस इथे व्यवस्थित बसेल. इथे आपण एका पार्टला लेस लावून घेतलेली आहे. आता आपण याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला देखील लेस इथे लावून घेणार आहोत. इथे देखील लेस लावताना आपल्याला कडेने एक दोन लाईन इतकं अंतर सोडूनच लेस लावून घ्यायची आहे. तर इथे सेंटरला देखील आपल्याला ही लेस व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे. हे पहा, आणि त्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे देखील आपण एका साईडने लेसला शिलाई करून घेतलेले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने देखील शिलाई करून घेणार आहोत. लेस लावल्यानंतर हातानेच आपण असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. आता इथे दोन्ही पार्टला आपण लेस लावून घेतलेली आहे. आता कमरेकडून जी दोरी लावायची आहे ती तिला इथे मी लटकन तयार करून घेते. हे जे स्लीवचं कापड थोडंसं उरलं होतं त्याचेच इथे मी लटकन बनवणार आहे. त्याची रुंदी आहे 2.5 इंच आणि उंची आहे 4.5 इंच. त्यानंतर इथे मी अस्तर देखील कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला हे जे मेन फॅब्रिक आहे त्याची सरळ बाजू अस्तरच्या दिशेने येईल या पद्धतीने फिरवून ठेवायचे आहे. हे पहा, आणि आता वरून एका साईडने आपण आधी शिलाई करून घेणार आहोत. त्यानंतर बघा आपल्याला अस्तरवरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
त्यानंतर बघा हे मेन फॅब्रिक या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आपण साईडने कडा जोडून घेणार आहोत. आता आपण एक्स्ट्रा जे अस्तर राहिलेलं आहे ते इथे कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर बघा याचं सेंटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आधी सेंटर काढल्यानंतर आपल्याला रुंदी आणि उंची 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे सेंटरपासून. त्यानंतर आता आपण सेंटरला अशा पद्धतीने दोरी ठेवून घ्यायची आहे आणि जिथे आपण 1.5 इंचावरती मार्किंग केलेले आहे तर तिथे आपल्याला या पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. इथे व्यवस्थित आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे एक्स्ट्राचा हा कापड आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा सेंटरला आपल्याला इथे कट देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर हे लटकन आपण या पद्धतीने सरळ करून घेणार आहोत. सरळ केल्यानंतर हे कॉर्नर देखील आपण व्यवस्थित बाहेरच्या साईडला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला या बाजूने शिलाई करून व्यवस्थित इथे लॉक करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण खूप सिंपल असं लटकन तयार करून घेतलेले आहे. आता आपण ही दोरी ब्लाऊज पीसला अटॅच करणार आहोत. तर इथे दोरी लावायच्या आधी आपण इथे सेंटरला बटन लावून घेऊ आणि नंतर आपण मार्किंग करून दोरी लावून घेणार आहोत. तिथे व्यवस्थित एका बाजूने आधी सुईने आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा पार्ट देखील आपण इथे जोडून घेणार आहोत. हे दोन्ही पार्ट जोडल्यानंतर आपल्याला इथे सेंटरला हे बटन लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मागच्या साईडने लॉक करून घ्यायचं आहे. बटन लावून झालेलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला या पद्धतीने ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे कमरेचं माप टाकायचं आहे. तर इथे तुम्ही जे काही तुमची कंबर असेल त्याचं माप टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला सारखीच मार्जिन राहते की नाही ते देखील आपल्याला इथे चेक करायचं आहे. तिथे मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला इथे दोरी लावायची आहे. दोरी खरं तर जेव्हा आपण बॅक आणि फ्रंट पार्ट फिटिंग करणार तेव्हा ती लावायची आहे, पण इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी या आतल्या बाजूने दोरी ठेवून वरून शिलाई करून घेणार आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने देखील इथे दोरी मी इथे लावून घेत आहे. इथे जेव्हा आपण फ्रंट आणि बॅक पार्ट जेव्हा फिटिंग करणार तेव्हा ती दोरी आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत.
तर इथेही मी दोरी तुम्हाला आता बांधून दाखवते. इथे तुम्हाला गळ्याच्या वरच्या बाजून देखील दोरी लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. इथे कस्टमरला नको होती म्हणून मी फक्त कमरेकडूनच दोरी लावून घेतलेली आहे. तर इथे आपली ब्लाऊज ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर दिसत आहे ही डिझाईन आणि फिनिशिंगही खूप छान आलेली आहे. तर इथे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.